मित्रांनो व मैत्रिणींनो नमस्कार. मी तुम्हाला आमच्या गावच्या मनाची गोष्ट सांगणार आहे. पश्चिम महाराष्ट्रातील डोंगराच्या पायथ्याशी वसलेले आमच एक लहान गाव. रोजगार करून रोजच जीवन जगत असणारी अनेक कुटुंब त्या मनी, तिचा नवरा आणि तिचा मुलगा राहत होते. मनी शरीराने सडपातळ बांधा, रंगानं सावळी पण कोणालाही भुरळ घालावी अशी काया. पण पूर्ण गावातील रंगीन लोकांना फक्त तिची घ्यायची हेच स्वप्न बघत होते. परिस्थिती बेताची असल्याने तिला दररोज रोजगारासाठी जायची. त्यामुळे गावातील पाटील हे श्रीमंत, बक्कळ पैसा आणि बाईकच्या नाद याआधीही त्यानं अनेक बाईकना अंगाखाली घेतलेल्या. पाटीलाची बायको दहा वर्ष पूर्वी एका आजारानं वारलेली. दोन मुलं होती ती पण बापाच्या पैशावर आणि आपल्या बाईलवेड्या नादासाठी गावभर प्रसिद्ध होती. मनी आता वयाच्या चाळीशीत होती आणि तिचा नवरा तिच्यापेक्षा वयाने पंधरा वर्षांनी मोठा होता. नवऱ्याला आता तिची प्रणयाची आग आता क्षमता येत नव्हती, परंतु मनीच्या शरीराची आग मात्र वाढत जात होती. तिच्या दररोज वाढत असलेल्या कामनेला आळा घालण्यासाठी एका धडधाकट शरीराची गरज होती. ही गोष्ट कोणापासून लपून राहत नव्हती. याच कारण म्हणजे मनीच्या शरीराची हालचाल आणि तिची प्रत्येक पुरुषांकडे बघताना डोळ्यात दिसणारी प्रणयाची आग. हीच गरज ओळखून पाटलांनी एक डाव टाकला. त्यांच्या शेतात सुरू असलेल्या खुरपणीसाठी त्यानं अनेक बाईकना रोजगारासाठी बोलावलं होतं. ही कथा मराठीत कॉम वर पहिल्यांदा टाकण्यात आलेली आहे. कृपया कॉपी करू नयेत. शेती जास्त प्रमाणात असल्याने खुरपणीला जास्त वेळ लागणार होता. त्यात खुरपणीला सुरुवात झाली. दोन दिवस उलटले आणि पाटील पहाणीला आला. तो पहाणी करत होता तेव्हा त्याची नजर मनीच्या देहावर खिळली. तो तिच्याकडे त्याच्या प्रणयवेड्या नजरेने पाहत असल्याचे मनीच्या लक्षात आले. तिने आपल्या साडीचा पदर खोचून घेतला व काम करू लागली, पण तिच्या मनात पण तोच क्षण पुन्हा पुन्हा आठवत होता. त्यात दिवस मावळला व ती घरी आली. रात्री ती जेवण करून झोपण्यासाठी आली तरी तिला झोप लागतच नव्हती. तिच्या नवऱ्याकडून तिच्या शरीराच्या मिटत नसलेल्या आगीचा, शरीर सुखाच्या आठवणीने ती त्रस्त झाली होती. त्या तिच्या मनात सकाळी घडलेल्या क्षणाची एक आठवण होती. तिच्या मनात चाललेल्या या सर्व गोष्टींचा विचार करून तिची रात्र निघून गेली. पुढच्या दिवशी सकाळी मनी कामाला गेली. पाटील तिच्या समोर उभा होता आणि तिच्याकडे पाहत होता. मनीने त्याच्याकडे पाहिले आणि आपल्या साडीचा पदर बाजूला सारून त्याला एक इशारा दिला होता. तो इशारा लक्षात घेऊन पाटील त्याच्या शेताच्या बांधावर बसला होता आणि मनीकडे पाहत होता. मनी पण त्याच्याकडे पाहत होती. जेवणाची वेळ झाली. सर्वांनी जेवण करून घेतले आणि मनीने सर्वांसमोर खोटा आजारी पडल्याचे निमित्त साधून तिथून निघून आली. त्याआधीच पाटील पण तेथून निघून गेला होता आणि बाजूच्या शेतात मनीची वाट पाहत होता आणि तेवढ्यात तेथून मनी जात होती.
पाटलान मनीला उसाच्या शेतात खेचली. मनीच्या पण लक्षात आलं की हे सगळं पाटील करतोय ते. तिने सुरुवातीला नकार दिला, पण नंतर मात्र ती पाटलाला साथ देऊ लागली होती. पाटलान मनीला उसाच्या शेतात चांगलीच चोखून घेतली होती. मनी पण पाटलाला साथ देत होती. तिच्या नवऱ्याकडून मिटत नसलेल्या शरीराच्या आगीला पण जर एक बलाढ्य देह तिला सापडला होता. पाटील एका हाताने मनीचे वक्ष दाबत होता आणि दुसरीकडे दुसऱ्या हाताने मनीच्या भोकात बोटे घालून तिला आणखी बेधड करत होता. मनी पण पाटलाला साथ देत होती. त्याच्या बलाढ्य देहावर चुंबन घेत होती आणि त्यांच्या थतरावरून त्याच्या सोटयाला धरून चोळत हलवत होती. ही कथा मराठीत कॉम वर पहिल्यांदा टाकण्यात आलेली आहे. कृपया कॉपी करू नयेत. तेवढ्यात पाटलान मनीची साडी फेडून बाजूला ठेवून दिली. मनी पाटलान पुढं परकर आणि ब्लाऊज मध्ये होती. तिने लगेच पाटलांचा शर्ट आणि धोतर शरीरापासून वेगळे केले आणि त्यांच्याकडे पाहत होती. तिने पहिल्यांदाच परक्या पुरुषाला असं पाहिलं होतं. तिला पाटलांच्या शरीराची भुरळ पडली होती. तिला तिच्या शरीराच्या कामनेपुढं तिला काहीच दिसत नव्हतं. तिनं पाटलांचा सोटया आपल्या हातात घेतला आणि हलवू लागली होती. पाटलान पण मनाचा परकर सोडला व तिच्या चड्डीत हात घातला आणि तिच्या पुच्छीत बोट घालून आत बाहेर करू लागला. तिची गाडी दाबू लागला. तिच्या मोठ्या मोठ्या उरुजांना दाबू लागला. मनीला आता राहावत नव्हत. तिचं बांध फुटला होता. ती मोठ्यानं आई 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 अशा सुस्कारे देत होती. पण ती आता प्रणयाच्या वेगळ्या दुनियेत जगत होती. तेवढ्यात पाटलान मनीच्या पुच्छीत त्याचा लवडा घातला आणि आत बाहेर करू लागला. मनी कणत कणत अजून जोरात अजून जोरात असे ओरडत होती. कारण आज तिला कित्येक दिवसांनी असा खडक लवडा तिनं तिच्या पुच्छीत घेतला होता. ही कथा मराठीत कॉम वर पहिल्यांदा टाकण्यात आलेली आहे. कृपया कॉपी करू नयेत. पाटील पण जोरा जोरात मनीला ज ठोकत होता. त्यालाही आज नवीन पाखरू सापडल होत. ते पण लय भुकेलेल होत. दोघांचाही रंग आज उकळून आला होता. दोघेही एकमेकांना साथ देत होते. शेवटी तो क्षण आला होता आणि दोघंही शांत झाले आणि तसेच होऊन राहिले आणि काही वेळाने ते आपापल्या घरी निघून गेले. तिथून पुढे अनेकदा पाटलान मनीला भोगली आणि मनीने पण आनंद घेतला.